मी शंकर गणेशराव आहेर, वय 74 वर्षे, आजरा सोंडा, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली येथील रहिवासी असून मी चिलगर डॉक्टर साहेबाकडं लेझर करता आलो आणि सुरुवातीला मी स्किन स्पेशलिस्ट मॅडमकडं एक वर्षभर ट्रीटमेंट घेतली, पण ती एक जखमच राहीना गेली पायाची. त्यांनी गोळ्या दिल्या की सुरुवातीला राहू लागली की पुन्हा आणखी काही दिवसाला पुन्हा जखम राहीना गेली घोट्यावर असल्यामुळं. आणि नंतर मग आमच्या जवळ बाजारचे एक डॉक्टर, त्यांनी सांगितलं की बाबा याला लेझर करून घ्या तुम्ही याच्याकडून औरंगाबादला जाऊन. मग मी इथं आल्यानंतर डॉक्टरला दाखविलं. मी सतत 15 दिवसाच्या फरकाने डॉक्टर चिलगरकडे आलो आणि ती 1.5 महिन्यात माझी जखम पूर्ण बरी झाली. त्याच्यानंतर आज मला एक वर्ष झाले, आता पुन्हा त्या ठिकाणी काही जखम नाही, काहीच नाही. आणि यांनी 3 लेझरमध्ये माझी जखम क्लिअर करून दिली. मला काही शुगर नाही तरी पण राहीना गेली. मग इथं आल्यानंतर त्यांनी लेझर करून माझी जखम क्लिअर करून दिली.